नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज ग्रामपंचायतचे सर्व अ, पदाधिकारी उपोषणाला बसले आहेत. त्याच्या अपोजिट आज निरेच्या सुज्ञ नागरिकाने हे वारंवार प्रत्येक गोष्टीत आपलं आवाज उठवला आहे, त्याच्यावर विविध आंदोलनं केली आहेत. पण आज जर सत्ताधारी जर याच्यावर बसत असतील, उप उपोषणाला बसत असतील, तर न्याय नक्की मागायचा कुणाला आणि कुणाकडं अपेक्षा करायच्या, याविषयी जे अकबरभाई सय्यद उपोषणाला बसलेले आहेत तर त्यांना विचारावे की यामागं तुम्ही आजपर्यंत अनेक आंदोलनं केली आणि आज तुम्ही परत निरेतल्या विविध विकास कामांचे जे यांचं म्हणणं आहे की हे अनलिगली आहेत, जे यांची मुदत संपलेली आहे विकास कामाची आणि ती विकास मुदत संपलेली असताना तो विकास कामं होत आहेत, तर याविषयी त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
मी अकबर सय्यद, निरा शिवतक्रारचा रहिवासी. आज निरा ग्रामपंचायतमध्ये नागरी सुविधामधनं कामं आलेली आहेत, त्या कामाची मुदत संपली गेलेली आहे आणि संपली गेली असूनसुद्धा निरा पंढरपूर रस्त्याला लागून स्टेशन मस्जिदकडे जाणारा तसाच नावाचा डौ असा पासष्ट फुटी रस्ता आहे. त्या पासष्ट फुटी रस्त्यामध्ये आज सुशोभीकरणाचं काम केलं जातं आहे. व सुशोभीकरणाचं काम करत असताना ज्या रस्त्यात ते काम केलं जातं, ग्रामपंचायतीने त्याचा सातबारा घेतला आहे का किंवा वैयक्तिक काय डॉक्युमेंट घेतलं आहे का? का तर नागरी सुविधातनं जिथं काम आलं आहे तिथंच ते काम करावं लागतं, पण तसं न करता रस्त्यात काम चालू केलेलं आहे. ते काम सुशोभीकरणाचं ते चुकीच्या पद्धतीने चालू केलं गेलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही कुठलं परमिशन घेतलं आहे, कसं परमिशन घेतलं आहे, त्याच्या प्रत्येक गोष्टीला आम्ही बोरुंगले साहेबाला डॉक्युमेंट मागितल्यात, त्यांना प्रस्ताव मागितला आहे, प्रशासकीय मान्यता मागितली, प्रमा मागितल्या, कार्यारंभ आदेश मागितल्यात, रस्त्यात काम करण्यासाठी परमिशन घेतली का ती मागितले, पण आज तागायत आम्हाला मिळालेली नाही आहे. त्या पासष्ट फुटी रस्त्यात आंदोलन करून पा तो पासष्ट फुटी रस्ता खुला करण्यात आलेला आहे आणि आज ग्रामपंचायतच त्या जागेत अतिक्रमण करते. खरं तर ग्रामपंचायतीने अतिक्रमण काढणं अपेक्षित आहे, पण ग्रामपंचायतच तिथं अतिक्रमण करते, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही बुरुंगले साहेबांना वारंवार सांगितले, गट विकास अधिकारी पालखी तळावर पालखीचं विजिट देण्यासाठी आले होते, त्यावेळेस सदस्य, ग्रामपंचायत सदस्य अनिल अण्णा, आमचे सदरुद्दीन भाई, समाजाची काही व्यक्ती, ठराविक माणसं, आम्ही तिथं जाऊन गट विकास अधिकारी मॅडमला सगळी कल्पना दिली तर गट विकास अधिकाऱ्यांनी तोंडी स्वरूपात ग्रामपंचायतला काम थांबवण्यास सांगी सांगून सुद्धा ग्रामपंचायतनी काम थांबवलं नाही आणि रस्त्यात काम करून परत ते काम काढलं गेलं तर शासनाचा सगळ्यात मोठा निधीचा अपहार होऊ शकतो, म्हणून आजचं उपोषणाला बसलोय.
माझं नाव सचिन विलास मोरे, मी राहणार निराशिवतक्रार. आज अकबर सय्यद यांनी रस्त्यामध्ये जे अतिक्रमण येतं आहे किंवा सुशोभीकरण चाललं आहे या संदर्भात जे आंदोलन उभा केलं आहे त्या आंदोलनाला मी पूर्णपणे पाठिंबा देतो. विकासात्मक दृष्टीने किंवा ध्येय धोरण ठेवून जर अकबर भैया गावावर लक्ष देत असतील तर खऱ्या अर्थाने ते लोकशाही जिवंत ठेवत आहेत. लो लोकांनी लोकांसाठी चालवलेल्या राज्यामध्ये विरोधक फार महत्त्वाचा असतो, कारण विरोधक हा आपली भूमिका चांगल्या पद्धतीने पार पाडतो हे आज आपल्याला इथं दिसतंय. कारण त्यांच्या विरोधात जर आंदोलन उभा राहत असतील तर खऱ्या अर्थाने त्यांचं काम उत्कृष्ट, मी त्यांना शाबासकीची थाप देतो. कारण रस्ता जर धर्मस्थळाकडं जातोय, तो मशिदीकडं जातोय आणि वा दिवसानुदिवस धर्मस्थळाकडं जाणाऱ्या गाड्या घोडं म्हणा ह्या गोष्टी आहेत. उद्या जर आज ह्यांनी जे विकासात्मक दृष्टीचं धोरण बांधलं आहे तिथं जे सुशोभीकरण चाललं आहे हे जर कुठं उद्या अतिक्रमणात आलं आणि ते जर निघलं शासनाच्या लक्षात आल्यानंतर तर हा सगळा शासनाचा पैसा असेल तो बर्बाद होणार आहे, हे त्यांना आत्ता समजतंय. ह्याला दिव दूरदृष्टी दूरदृष्टी म्हणतात आणि ही दूरदृष्टी यांच्याकडे असल्यामुळे तेथील जे सुशोभीकरण आहे त्याचा आधी मोजमाप व्हावं. आम्ही विकासाला विरोध करत नाही, विकास चांगल्या पद्धतीने घडावा, विकास क्वालिटीचा घडावा ह्यासाठी अकबरभाई यांचं आंदोलन आहे. आणि त्या विकासात्मक धोरणासाठी तिथं वारंवार गावकऱ्यांनी सांगितले, बाबा आम्ही मशिदीकडे जातो, आम्हाला तिथं धर्मस्थळ प्रार्थना करायची असती, पण तिथले वऱ्हा पालन करणारी लोकं अद्याप तिथलं वऱ्हा वऱ्हा पालन हटत नाही. मग आम्ही जर त्यासाठी उपोषणाला बसलो असेल किंवा गावातील अतिक्रमणं वाढतायत, जायला यायला रस्ते नाहीत, मग आता तुम्हीच जर अतिक्रमण सुशोभीकरण करत असाल आणि त्याला जर तुम्ही विकासाला विरोध म्हणत असाल तर कुठंतरी तुमचीही व्याख्या चुकती. आम्ही नक्की न्याय आता मागायचा कोणाला? बी डी ओंना सांगून बी डी ओंचं न ऐकणारी ग्रामपंचायत दिसते आज आपल्याला, तर हे सगळं चुकीचा कारभार कुठंतरी थांबला पाहिजे. आम्ही विकासाला कधीच विरोध करणार नाही, उलट विकासाला सहकार्य करू, क्वालिटीचं काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू.
नमस्ते, मी टी के जगताप, निराशिवतक्रार. आज इथं अ, मुस्लिम समाजातर्फे अकबर सय्यद, अनवर सय्यद, इरफान सय्यद हे उपोषणाला अ, सार्वजनिक रस्त्यात अति ग्रामपंचायतीकडूनच अतिक्रमण होत आहे म्हणून उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणास माझा पूर्ण पाठिंबा आहे. मुळात म्हणजे पुणे प पंढरपूर रोडलगत स्टेशन मस्जिदकडे जाणारा रस्ता हा सहासष्ट पुढं पूर पूर्वेला सहासष्ट फूट आहे आणि पाठीमागं पा पंचावन्न फूट आहे. हा रस्ता पूर्वी नीरा नदी पुलावरून पाणी जात असेल त्यावेळेस पालखी मार्ग म्हणून वापरला जायचा. याच रस्त्याने पूर्वी नावाच्या डोहाकडे होड्या चालायच्या, त्यासाठी वापरला जायचा. माझं म्हणणं आहे की विकास कोणत्या कोणत्याही विकास कामाला आमचा विरोध नाहीच आहे, परंतु तुम्ही सर्व नियमानुसार परवानगी घेऊन करा की, आमचं हेच म्हणणं आहे. पण तसं होत नाही आहे. आता सध्या सार्वजनिक रस्त्यातच आता ग्रामपंचायतीचं काम आहे अतिक्रमण काढणं, पण ग्रामपंचायतच अतिक्रमण करत असेल तर त्यासाठी न्याय कुठं मागायचा? सार्वजनिक रस्त्यात जे जिथं अतिक्रमण आता सुशोभीकरण चाललेलं आहे स्टेशन मस्जिदच्या रस्त्याला, ती जागा तरी पंचायतीच्या नाव आहे का? असेल तर त्यांनी त्यांच्या ग्रामपंचायतीच्या नावाचा उतारा दाखवावा मा मला. ही जागा आहे शासनाची, शासनाने सिटी सर्वे करताना सार्वजनिक वापराकरता सोडलेला आहे. फक्त इथं ग्रामपंचायतीचा प्रत्यक्षात त्या जागेशी कोणताही संबंध नाही. आणि दुसरी गोष्ट, हे करीत असताना त्यांनी शासनाकडून परवानगी घेऊन करावं, आमचा कुठला विरोध आहे त्याला? विरोधच नाही आहे. परंतु शासनाला अंधारात ठेवलं जातं आहे. पूर्वीच्या जुना जी काय निधी ती खर्च वेळेत होत नाही आहे. पुन्हा सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेतलं जात नाही. मुस्लिम समाज पलीकडे त्यांना विश्वासात घेतलं आहे. उद्या अंडर बायपाससाठी रोड नाही आहे, मग त्या सा त्या त्यावेळेस कुठं जाणार? त्यावेळेस ते अतिक्रमण काढणार का तुम्ही? एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्हाला करायचं आहे तर नियमानुसार करा, आमचा दुसरा कुठलाही विरोध नाही.
आज अकबरभाई सय्यद या ग्रामपंचायतीच्या विविध नागरी विकास कामांच्या विरोधात आंदोलन करत असताना सत्ताधारी सदस्यसुद्धा तिकडं उपोषण करत असताना आज नीरा शिवतक्रार ग्रामपंचायत सदस्य व विरोधी पक्षनेता म्हणून अनिल चव्हाण, अनिल अण्णा चव्हाण हेही यांना पाठिंबा देण्यासाठी आले. तर आपण त्यांनाच विचारूया की तुमचं याविषयी नक्की मनोगत काय?
खरं तर अकबर सय्यद हे गेले महिन्यापासून जी कामं नियमबाह्य गावामध्ये चालू आहेत त्या संदर्भामध्ये माहितीच्या अधिकारात किंवा तोंडी लेखी पत्र देऊन की हे नियमबाह्य चाललेली कामं त्याची आम्हाला माहिती द्या, परंतु कुठलीही माहिती ग्रामपंचायतीने न दिल्यामुळं खरं तर आज उपोषणाची वेळ अकबरभाई सय्यद यांच्यावर आली. मुख्य विषय जो आहे तो मोठ्या गावांना नागरी सुविधा पुरवणे या हेडमधून नीरा गावामध्ये चौक सुशोभीकरण, त्याचबरोबर बाग बगीचा करणे आणि ऑफिस खर्च म्हणजे ग्रामपंचायत इमारतीचं सुशोभीकरण अशी कामं चालू आहेत. परंतु ही कामं चालू असताना आम्हालासुद्धा ग्रामपंचायती काय सदस्य आम्ही आहेत, आम्हालासुद्धा कुठंही विश्वासात न घेता खरं तर ही कामं सुरू केलेली आहेत. खरं तर यामध्ये पारदर्शकता दाखवणं अपेक्षित असताना मनमानी पद्धतीने हे कामं सुरू आहेत. आणि ज्या वेळेस ग्रामसेवकांना विचारलं गेलं की बाबा हे कामं जुनी आहेत, दोन हजार मार्च पंचवीस पर त्याची मुदत होती आणि ही कामं आत्ता कशी काय चालू आहेत? तर ते थोडंसं अडखळल्यानंतर थोडंसं आम्ही माहिती घेतली. मग सी ओंना तसा अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर सी ओंना सांगितलं की हे कामं चुकीच्या पद्धतीने चालू आहेत, कुठल्याही शासकीय परवानग्या न घेता ग्रामपंचायत आज लोकांचं अतिक्रमण काढत असते किंवा लोकांच्या तक्रारीचं निवारण करत असते, परंतु आज ग्रामपंचायतच त्या ठिकाणी रस्त्यावर अतिक्रमण अतिक्रमण करून त्या ठिकाणी चुकीचा पद्धतीनं निधीचा गैरवापर करत आहे. खरं तर या विषयावर ह्यांचा विरोध आहे आणि त्याला आमचा पाठिंबा आहे. आज पुणे पंढरपूर रोड लगत जो नावाचा ढो मुस्लिम वस्तीचं तिथं त्या ठिकाणी मस्जिद आहे, तो पासष्ट फुटीचा रस्ता अनेक वर्षापासून त्या ठिकाणी नकाशामध्ये होता आणि मधल्या काळामध्ये काही लोकांनी कागदपत्र काढल्यानंतर असं लक्षात आलं की ज्युबिलंट कंपनीने हे आपल्या रस्त्यावरती अतिक्रमण केलं आहे आणि त्यासाठी सर्व मुस्लिम समाजाची लोकं लोकं आणि काही आम्ही ग्रामपंचायत सदस्य त्या खोलामध्ये शिरल्यानंतर खरंच समजलं की नक्कीच हे रस्त्यामध्ये ह्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि त्या पद्धतीने कागदपत्र गोळा करून आम्ही ते सगळं सिद्ध करून दाखवलं की हा रस्ता खुला करण्यात यावं. कंपनीने तो रस्ता खुला करून दिला आणि आज खुला करून दिल्यानंतर हजारो त्या ठिकाणी मुस्लिम समाजाची लोकं त्या ठिकाणी ज्यावेळेस सण त्यांचे सणवार असतात त्या ठिकाणी मस्जिदला नमाजला पाच टाईम असेल, दोन टाईम असेल, तीन टाईम सतत त्या रस्त्याने ये जा करत असतात. आणि मधल्या काळामध्ये त्या ठिकाणी त्या लोकांच्या मागणीनुसार मुस्लिम समाज आणि मग ग्रामपंचायत असेल, आम्ही सर्वांनी की तिथं अंडरपास व्हावा म्हणून अजितदादा पवार यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि त्याला मंजुरीसुद्धा दिलेली आहे रेल्वे खात्याने आणि अजित पवारांनी त्या ठिकाणी निधी संदर्भामध्ये येणाऱ्या बजेटमध्ये त्या अंडरपाससाठी निधीसुद्धा मिळणार आहे. आणि आज जे हे रस्त्यामध्ये काम चाललेलं आहे तर तो अंडरपास त्याच रस्त्यातून होणार आहे. मग उद्या जर तो अंडरपास झाल्यानंतर ह्या होणाऱ्या खर्चाचं किंवा निधीचं हे खर्चाची जबाबदारी कोण घेणार? ग्रामपंचायत घेणार का? मग ग्रामपंचायत जर एखादं काम करत असेल तर शासन एका बाजूला आम्हाला असं सांगतं की पंचायत अगोदर जागा द्या, जागा दाखवा, जागेची कागदपत्र मागत असतील. आणि आज ग्रामपंचायत जर एखाद्या ठिकाणी अतिक्रमण करून जर त्या रस्त्यावर काम करत असेल तर हे सुद्धा चुकीचंच आहे ना. मग एका बाजूला नागरिकांना वेगळा नियम आणि पंचायतीला वेगळा नियम असं का होऊ शकतं? तर म्हणून आमचं म्हणणं आहे, जर त्या रस्त्यामध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी सुशोभीकरण करताय परंतु तिथं ओपन जिम करणार आहे म्हणजे पूर्ण रस्ता तो ब्लॉक होणार आहे, भविष्यामध्ये तिथं अडचणी शंभर टक्के येणार आहे. आणि जे सत्य आहे त्या सत्याच्या बाजूला आम्ही या आंदोलनकर्त्याच्या बाजूला ठामपणे उभा आहोत. त्याचबरोबर दुसरं, बुवासाहेब चौकामध्ये त्या ठिकाणी चौक सुशोभीकरणाचं काम चालू आहे, तर तिथंसुद्धा पी डब्ल्यू डीची कुठलीही परवानगी यांनी घेतलेली नाही. उद्या तिथं ॲक्सिडेंट होऊ शकतात. ते चौक सुशोभीकरणासाठी जे काय केलं आहे त्याला जर वाहन धडकलं, त्याला परवानगी आहे का, किंवा पी डब्ल्यू डीनी जर ते काढलं तर होणाऱ्या खर्चास जबाबदार कोण? आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या कामांच्या मुदती संपल्यात आणि मुदतबाह्य कामं तुम्ही कशी करता, त्याचे पैसे मिळणार का तुम्हाला? तर आमचं शिवणला तेच पत्र आहे, पंचायत समिती बी डी ओला तेच पत्र आहे की ह्या कामांची बिलं मिळू नये, कारण एकतर मुदतीत ह्यांनी केलेली नाहीत आणि आत्ता करतायत मुदतबाह्य, तर ते अतिक्रमण कुठल्याही परवानग्या न घेता कामं करतात, त्याच्यामुळं त्याला आमचा विरोध आहे. ग्रामपंचायतीने खरं तर पारदर्शकता, गावचा विकास हे महत्त्वाचं आहे आणि जी आपली जागा आहे, ज्या जागेची कागदपत्र कायमस्वरूपी तिथं एखादी वास्तू राहील किंवा जे काम होईल ते कायमस्वरूपी टिकलं पाहिजे. उद्या तिथं पी डब्ल्यू डी असेल किंवा भूमी अभिलेख असेल, रस्ता ते काढून टाकतील रस्त्यावरलं, किंवा उद्या ते अंडरपास झालं तर ते जर उद्या काढलं तर त्याला झालेल्या खर्चास कोण, ग्रामपंचायत जबाबदार का, का त्यांच्यावर कारवाई होणार का? त्यामुळं खरं तर हा आमचा विरोध आहे आणि हे शंभर टक्के खात्रीशीर सांगतो की चुकीचं आहे. कारण काम करत असताना पूर्वीपासून आत्तापर्यंत प्रत्येक कामाचं जर एखादी मंजुरी असेल किंवा तुमचं टेंडर करायचं असेल तर त्या जागेचा उतारा पाहिजे, त्या जागेची मालकी कुणाची आहे हे बघितलं जातं, त्याचं टेंडर बघितलं जातं, इस्टिमेट बघितलं जातं, डिझाईन बघितलं जातं, ओपन पद्धतीने ऑनलाईन टेंडर होतं. परंतु ह्या प प्रक्रिया इतक्या गपचीप मॅनेज करून केलेल्या आहेत असं माझं ठाम म्हणणं आहे. त्यामुळे हे कामं चुकीचे आणि तात्काळ हे कामं थांबवावी.
अ, जे आज पुणे पंढरपूर मार्गालगत असणारा पासष्ट फुटी रस्ता, ह्या रस्त्यावर सुशोभीकरणाच्या नावाखाली जे अतिक्रमण चालू आहे त्याच्या विरोधात माननीय अकबरभाई सय्यद हे उपोषणाला बसलेत. त्यांच्या या उपोषणाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. भविष्यात ह्या रस्त्यावर होणारी वर्दळ आणि वाढणारी रहदारी हे लक्षात घेता इथंच अतिक्रमण जे सुशोभीकरणाच्या नावाखाली जे अतिक्रमण चालले ते काम थांबलंच पाहिजे. ही अशी जी मागणी घेऊन अकबरभाई सय्यद बसलेत त्यांना माझा पूर्णपणे पाठिंबा राहील.